नाव काजल राकेश लोणबले आहे. मी तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. सावित्रीबाई फुले 9 वर्षाचे असताना त्यांचा लग्न झाला. ज्योतिबा फुले सोबत झाला. ते तेव्हा शिकलेले नव्हते. ज्योतिबा फुले यांनी त्यांना घरी शिकवले व त्यांनी शाळा काढली. तिथे शिक्षक नव्हते, म्हणून सावित्रीबाई फुले हे शिक्षण देण्यासाठी तयार झाले व ते त्या शाळेमध्ये शिकवायला जात होते. तर जात असताना त्या लोक त्यांना शेण, दगड फेकून मारत, म्हणून सावित्रीबाई फुले हे पिशवीमध्ये दोन साड्या घेऊन जात होते व शाळेमध्ये गेल्यावर त्यांची साडी भरत होती, म्हणून ते साडी बदलवायचे. त्यांच्या फातिमा शेख हे पहिली मुलगी त्यांच्याकडून शिक्षण घेतलं. इतकेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त.